पुण्यामध्ये येरवडा पोलीस स्टेशन समोर काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर ठिय्या आंदोलन करतायत. तर पोर्शे कार अपघात प्रकरणी आरोपीला पैसे घेऊन सोडल्याचा आरोप धंगेकर यांनी केलेला आहे. यावेळी कार्यकर्त्यांसोबत पाचशेच्या नोटा दाखवत त्यांनी घोषणाबाजी केली आहे. दोन दिवसांपूर्वी पुण्यामध्ये पोर्शे गाडीने दोघांना उडवलं होतं, ज्यामध्ये त्या दोघांचाही मृत्यू झाला होता. दरम्यान महागडी गाडी अपघात आणि अल्पवयीन कार चालकाला तातडीने मिळालेला जामीन याबाबत नागरिकांनी काय म्हटलंय आपण पाहूयात.
ऍक्च्युली ही जी शिक्षा त्याला देण्यात आलेली आहे ही म्हणजे तो म्हणजे एवढ्या मोठ्या घरचा आहे किंवा त्याच्यामुळे असं दिलेलं आहे. त्याच्या जागी कोण सामान्य माणसाकडनं असं काय झालं असतं तर मग प्रशासनाने असंच काय हे केलं असतं का, म्हणजे अशी शिक्षा दिली असती का त्याला? ऍक्च्युली जे घडलं ते एकदम चुकीचं आहे. एवढ्या लहान वयामध्ये एवढी महागड्या गाड्या अशा लहान मुलांच्या हातात देणं हे अत्यंत चुकीचं आहे.
झालेली घटना अत्यंत दुःखद आहे, पण याबद्दल त्यांनी जर अशी शिक्षा दिली त्यांना तर सर्वसामान्य जनतेचा या गोष्टीला प्रत्येक नागरिकाचा विरोध आहे. या गोष्टीमध्ये जर वेगळ्या पद्धतीने बोलायचं बोललं तर गरिबांची व्हॅल्यूच नाही.